अक्कलकोट तालुक्यातील कल्लहिप्परगे येथील श्री वर प्रसन्न हनुमान यात्रा महोत्सव गुरुवारपासून प्रारंभ होणार असून विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती अमोघसिद्ध बुक्कानुरे व तसेच श्री वर प्रसन्न हनुमान यात्रा पंच कमिटीने दिले आहे. गुरुवार दिनांक अठरा एप्रिलपासून सोमवार दिनांक बावीस एप्रिलपर्यंत श्री शब्र गुरुशांतलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांच्या रसाळवाणीने दररोज सायंकाळी प्रवचन, सोमवारी रात्री दहा वाजता सुश्राव्य भजन कार्यक्रम, मंगळवार दिनांक तेवीस रोजी पहाटे चार वाजता रुद्राभिषेक व महापूजा, सकाळी गावातील सुहासिनींच्या हस्ते हनुमान पाळणा कार्यक्रम, यानंतर श्री वरप्रसन्न हनुमान प्रतिमेचे गावातील मुख्य रस्त्यावरून सहवाद्य भव्य मिरवणूक निघणार आहे. दिवसभर महाप्रसाद वाटप, संध्याकाळी विविध मल्लांचे कुस्ती कार्यक्रम, रात्री शोभेचे दारुकाम तसेच सुंदर लावणी कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक चोवीस रोजी रात्री दहा वाजता क्रांतीवीर संगोळी रायन्ना युवक नाट्य संघ याचकडून सुंदर सामाजिक कन्नड नाटक सादर होत आहे. या नाटकाचे उद्घाटन प्रगतशील शेतकरी भैरप्पा पुजारी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी नाटकाचे मालक परमेश्वर मनुरे, अध्यक्ष तथा माजी सरपंच अनिल गुजा, युवा नेते अमोघसिद्ध बुक्कानुरे, तंटामुक्त अध्यक्ष निंगराज गुजा, अमोगी पुजारी, सिद्धाराम मनुरे, परशुराम कडचे, सैनिक अंबन्ना हडपद, प्रगतशील शेतकरी भीमाशंकर बुक्कानुरे, माजी सरपंच बसवराज मोरे, राजकुमार कोळी, पोलीस अधिकारी शरणाप्पा पाचवे, माजी सरपंच माळप्पा पुजारी, अमोगी शिंगे, निवृत्त पोलीस अधिकारी भीमाशंकर भैरुणगी, युवा नेते विजयकुमार मोरे, राजकुमार मोरे यांची उपस्थिती राहणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.